बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. यात्रेसाठी गडहिंग्लज परिसरात गेलेल्या नलिनी गायकवाड यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी तीस तोळ्यांचे दागिने आणि रोख एक लाख रुपयांवर डल्ला मारला. चोरीची ही घटना कदमवाडीतल्या साळोखे मळ्यात घडली. चोरट्यांनी भर वस्तीत घरफोडी करून जणू पोलिसांना आव्हानच दिलंय. Kolhapur आतील कदमवाडी इथल्या साळोखे मळ्यात राहणाऱ्या नलिनी गायकवाड आंतरभारती विद्यालयातून सेवानिवृत्त झाल्या आहेत. चार खोल्यांच्या घरात त्या एकट्याच राहतात. दरम्यान वीस एप्रिलला त्या यात्रेसाठी गडहिंग्लजला गेल्या होत्या. आज त्या घरी परतणार होत्या. दरम्यान घरी सफाईसाठी येणाऱ्या महिलेला आज सकाळी नलिनी गायकवाड यांच्या घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. त्यांनी फोनवरून गायकवाड यांना माहिती दिली. त्यानंतर नलिनी गायकवाड दुपारी Kolhapur आत आल्या. घराच्या दरवाजाचं आणि तिजोरीचं कुलूप तोडून चोरट्यांनी तीस तोळ्यांचे दागिने आणि एक लाख रुपये चोरून नेल्याचं दिसून आलं. चोरट्यांनी तिजोरीतील साहित्य विस्कटून टाकलं होतं. विशेष म्हणजे तिजोरीतील एक बनावट दागिना तसाच ठेवून तीस तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. शाहूपुरी पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर निरीक्षक संतोष डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली. चोरीचा हा प्रकार गेल्या दोन दिवसात नेमका कधी झाला, चोरटे माहितगार आहेत का, या दृष्टीनं पोलीस तपास करत आहेत.